बोला साईनाथ महाराज की. चाला मुखान साईनाथ बोला. सगळ्यांनी साईनाथ बोला, मुखाने साईनाथ बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने साईनाथ बोला. पायी
शिर्डीला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन,
पालखीत मिरवीन.
साई बाबा मी शिर्डीला
पायी चालत येईन.
वाट असे ती वळणाची, आले पायाला ते
फोड.
वाट असे ती वळणाची, आले पायाला ते फोड. साई तुझ्या दर्शनाने, साई तुझ्या दर्शनाने, कोड वाटतिले गोड. साई तुझ्या दर्शनाने, कोड वाटतिले गोड. साई बाबा मी शिर्डीला
पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला
पायी चालत येईन. वा, एकदम मस्त झाला हा. टाळ्या वाजवा, मस्त आवाज. हे सगळ्यांचा एकेकांचा आवाज ऐकू द्या. हे बाळा चल.
कोण?
माऊली तुकाराम, माऊली तुकाराम,
माऊली माऊली तुकाराम, माऊली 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी.
ओ.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी.
काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
12 16 गवळणी नाऱ्या नारी नटून चालल्या मथुरा बाजरा. त्याने मारला खडा ना माझ्या पोडीला घडा, त्याने मारला खडा ना माझ्या पोडीला घडा, त्याने फोडील्या घागरी.
काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी.
ओ.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी. काना वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. ताली बजाव. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. शिर्डीच्या साई बाबा हरी ओम विठ्ठला. शिर्डीच्या साई बाबा हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
पंढरीच्या विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. पंढरीच्या विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. माझा फोड दाखवते.
हिची चाल तुरु तुरु, उडते केस बुरू बुरू, डाव्या डोळ्यावर बट्ट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात
नागिन सळसळली.
इथं कोणी आसपास ना, तू जरा माझ्याशी बोलना, ओठांची मोहर खोलना, अशी लग बग वळून पाहता वाट पावलात अडखळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली. थांबा ना, चालू तर करू द्या.
काही काही मुझे जंगली कहे.
टन टन कहने दो जी, कहता रहे, टन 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 टन.
दीवाने.
हम क्या करे. चलो, र पे से बोलो, र.
इधर इधर कर, इधर.
थांबा ना, त्यांचं चालू झालंय रसिकाच्या लग्नाला. अरे, पण ही मध्येच रमया वता वया झालं.
मिक्स असताना असंच होतं.
हो, चला, सिरियसली अंताक्षरी. जो संघ जिंकेल त्याला माझ्याकडून बक्षीस असणार आहे, एक एक चॉकलेट. चला, बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम, शुरू करे अंताक्षरी लेके प्रभु का नाम. म म म बोला आता.
माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी
माळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
करते मीरा उभी, रावजी हात नका लावूजी, पाहिल कुणीतरी, रावजी हात नका लावू, पाहिल कुणीतरी. ए र र र रे रे मामा रे मामा रे, हम तो गए बाजार में लेने को लड्डू, लड्डू बड्डू कुछ ना मिला, पीछे पड़ा भट्टू. ओ ड ड ड ड.
अरे वा, डफली वाले
डफली बजा.
मैं नाचूं.
मेरे बिन तू क्या, तेरे बिन मैं क्या.
तेरे बिन तू क्या, तेरे बिन मैं हूँ अकेली, तेरी भी छम छम, मेरी भी छुम छुम,
सबकी डमडम छम छम.
मेला.
ल ल ल पे से बोलो. चला, ल वरून.
क्या उड़ गया तेरे हवा की झोंके से.
तुझको पिया ने दे दिया हाय रे धोखे से, बना के मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो.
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 ए वो वो.
वो वो.
वो.
वो वजनातला.
हा.
वादा तेरा वादा, वादा तेरा वादा, वादे में तेरे मारा गया बंदा मैं सीधा सादा, वादा
तेरा वादा. आता आजी, आजी दवरून बोल, चल.
बोल.
येतो तुला, बोल.
बोल, येतं येतं तुम्हाला, बोला.
तो मला तुझा फेवरेट.
तो हमको का जोड़ा
बिछड़ गया रे, गजब हुआ रामा.
भयो रे रामा, भयो रे.
र र र.
आमच्यावर ना. ए, मग नाही नाही, तुमचं गाणं घे आमचं गाणं बोला.
नाही,
त्या पण बोलल्या.
आहे की नाही?
त्या पण बोलल्या.
चलो चलो, र. रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते रोना. चला, अभी नव से चलो ना. हाँ.
नजर के सामने.
यांच्या नजरेत भारी गाणी आहेत.
नजर के सामने, जिगर के पास.
कोई रहता है वो तुम
रहता है. काय आलं?
म.
मधुबन में राधिका नाचे रे. नाही, ऐ, ऐ, ना, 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 ना. हे नाही आलं.
रे र.
अगं, हे गाणं आहे.
नाचे रे, र र. हा. ऍक्टिंग पण करा का जरा. मैंने दिल तुझको दिया, हा, कर कर. ओ रमया वतावया, रमया वतावया.
य य य.
या.
की बारात निकली है आज के द्वार, सपनों की शहनाई बजे. काय गं, बोला ना.
या गो दांड्यावरी नवरा काय, या गो दांड्यावरी गो नवरा कुणाचा येतो, या गो दांड्यावरी गो नवरा कुणाचा येतो.
याच्या करवल्या
करवल्या नाजूक साजूक, याच्या करवल्या ग, करवल्या नाजूक साजूक गो, नेसल्या पैठणी साड्या, त्या नेसल्या ग, नेसल्या पैठणी साड्या हरी.
त्यांच्या डोईवरी
साईचा गोय.
सेण्या.
त्या चालल्या गो चालल्या ठुमकत
चालल्या ठुमकत ठुमकत, त्या चालल्या ग चालल्या ठुमकत ठुमकत.
त्यांचं वराड ग वराड गर्दार बोले.
त्यांचं वराड ग वराड फेटेवाले.
बेटेवाले.
चला, बोला बोला.
दारूवाले.
हा.
एवढे कशाला घेतलं? जरा कमी
थांबा आजी, एक बोल.
दोन.
तीन. जिलेबी. चार, चार.
हा, नाही नाही नाही.
जिलेबी. सहा, सात, आठ, आठ, आठ.
आठ.
नऊ बोला. नऊ. जिलेबी. जिलेबी बोला. दोन.
चार.
जिलेबी. सात, आठ.
नऊ.
जिलेबी. 11, 12, 13.
14.
जिलेबी. 16, 17,
20. मी आऊट झाली, मी आऊट झाली. परत एक पासून बोल.
एक, दोन, तीन, चार. जिलेबी. सहा, सात, आठ, नऊ. जिलेबी. 11, 12, 13, 14. जिलेबी. 16, 17, 18, 19. जिलेबी. 21, 22, 23, 24. जिलेबी. 26, 27, 28. जिलेबी.
हा, 29 होतं. आता या तिघीच राहिल्या, तिघी राहिल्या, तिघी राहिल्या, तिघी राहिल्या. एक मिनिट.
हे नंतर जास्त वाढलं का?
चल चल, घे.
दोन, तीन, चार. जलेबी. सहा, सात, आठ. जिलेबी. 11, 12, 13, 14. जिलेबी. 16, 17, 18, 19. जलेबी.
हा.
22, 23, 24. जिलेबी. 26, 27, 29. जिलेबी. 31, 32, 33, 34. जलेबी. गेल्या.
Out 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 out. चल, घे घे, दोघी दोघी.
दोन, चार, जिलेबी. सहा, सात, आठ, नऊ. जलेबी. 11, 12, 13, 14. जिलेबी. 16, 17, 18, 19. जलेबी. 21, 22, 23, 24. जिलेबी. 26, 27, 28, 29, 31.
ए, आता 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 स्टॉप नाही हा, स्टॉप नाही. स्पीड मध्ये, स्पीड मध्ये.
34, 36, 38, जलेबी, 41, 42, 43, 44, जिलेबी, 45.
Out, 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 out. ए विनर, तिला बक्षीस दे, झाडू दे. सॉरी, ए झाडू बक्षीस दे. वा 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 वा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. ए कॅन बक्षीस, बक्षीस, बक्षीस. टाळ्या, टाळ्या, टाळ्या.